अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होऊन आपणा सर्व साधकांना, दत्तप्रेमींना, दत्तभक्तांना माझे नमस्कार. या गुरुचरित्र अभ्यास चिंतन मालिकेमध्ये आपण मागच्या भागामध्ये एकोणीसाव्या अध्यायात शेवटला महाराजांनी या औदुंबर वृक्षाखाली मनोहर पादुकांची स्थापना केली, हा कथा भाग आपण बघितला. परंतु मनोहर पादुका कुणाला दिल्या, प्रत्यक्ष गुरुचरित्रामध्ये याचा उल्लेख नाही आहे, परंतु आपणा सर्वांना माहिती व्हावं याकरता या मनोहर पादुकांचा थोडासा इतिहास मी आपणासमोर चिंतन रूपाने ठेवतो. महाराज या ठिकाणी औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करतायत, तपश्चर्या करतायत. भगवी छाटी, दंड, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, भस्म लावलेलं अशी तेजपुंज मूर्ती, प्रत्यक्ष परब्रह्म आहे ते. काय मूर्ती असेल, काय तेज असेल, या ठिकाणी वास्तव्य आहे. औदुंबराच्या झाडाखाली बसलेले तपश्चर्या करताय. आलास गावचे भैरंभट जेरे म्हणून जोशकी म्हणजे भिक्षुकी करण्याकरता रोज प्रत्येक गावाला जात असत. ते जात असताना आलास त्यांचं गाव आणि आलासहून ते शिरोळला जात असताना रोज यांचं दर्शन त्यांना व्हायचं. कोणीतरी संन्यासी आहेत, औदुंबर वृक्षाखाली बसलेले आहेत, म्हणून रोज त्यांनी लांबून त्यांना साष्टांग नमस्कार घालावा, हात जोडून नमस्कार करून आपल्या कामाकरता जावं. पुन्हा संध्याकाळी येत असताना पुन्हा साष्टांग नमस्कार घालावा, त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहावं. महाराजांनी नुसतं मनातून नारायण म्हणून त्यांना आशीर्वाद द्यावा, असं कित्येक दिवस चालू आहे. या भैरंभट जेरेंची नमस्कारामुळे रोज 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 भक्ती वाढते आहे. कर्ममार्गाचं आचरण करणारे, वेदशास्त्र संपन्न असे हे भैरंभट आहे. त्यांची पतिव्रता पत्नी त्यांच्याबरोबर आलासमध्ये राहते आहे. अशी नमस्काराची साधना जी आहे ही कित्येक वर्षे झाल्यानंतर ती फलद्रूप झाली. एखादं साधन जेव्हा जीवनामध्ये आपण करत असतो, परमेश्वर प्राप्ती करता ते साध्य प्राप्त व्हावं याकरता जेव्हा आपण साधना करत असतो तेव्हा प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये हा प्रसंग, हा ही वेळ निश्चित येते. याचं मागच्या जन्मीचं कुठलं तरी पुण्य असेल, ते पुण्य फल फलप्रद झालं असेल किंवा त्यांनी केलेली साधना त्या ठिकाणी पूर्ण झाली असेल. एक दिवस परत जात असताना संध्याकाळच्या वेळेला नृसिंह सरस्वती सद्गुरूंनी त्यांना हाक मारली, जरा या म्हटले, जवळ बसवून घेतलं आणि त्याने त्यांना विचारलं की तुम्ही कोण, तुमचं नाव काय? त्यांनी सांगितलं की माझं नाव आहे भैरमभट जेरे, माझं गोत्र आहे भारद्वाज. मी रोज भिक्षुकी करण्याकरता, काहीतरी काम करण्याकरता इथून रोज जातो, आपलं दर्शन मला होतं, मी रोज आपल्याला नमस्कार करतो. तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं की हे स्थान जे आहे हे स्थान आम्हाला अत्यंत आवडलेलं आहे. कृष्णा पंचगंगेचा संगम आहे, औदुंबर वृक्ष आहे, समोर अमरेश्वर आहे. हे जे स्थान आहे ह्या स्थान फार प्रसिद्धीस येणार आहे आणि या ठिकाणी <clears throat> आमच्या मनोहर पादुका स्थापन कराव्यात असं आम्ही मनात आणलंय. तेव्हा या मनोहर पादुकांचे पुजारी आपण व्हा, रोज या पादुकांची आपण पूजा अर्चा करा. तेव्हा हे म्हणाले ठीक आहे, तुम्ही म्हणता बरोबर आहे, परंतु माझं वय आता ऐंशी वर्षे पूर्ण झाले, मी अपर वय म्हणजे म्हातारा झालोय, माझी पत्नी पण साठ वर्षाची आहे. या म्हातारपणामध्ये या जंगलाच्या ठिकाणी येऊन मी सेवा या पादुकांची कशी करू? मला पुढे संतती पण नाही आहे, माझ्या नंतर या पादुकांची सेवा करणार कोण? तेव्हा महाराजांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, ती ही व्यवस्था आम्ही करून ठेवली, आम्ही तुम्हाला असा आशीर्वाद देतो की तुम्हाला संतती होईल, उत्तम अशा प्रकारची संतती तुम्हाला, विद्वान संतती प्राप्त होईल, तुम्ही काळजी करू नका. हे सगळं संभाषण होईपर्यंत रात्र झाली. रात्र झाल्यावर महाराजांनी सांगितलं की आता रात्र झाली आहे, जंगल आहे आणि या जंगलातून तुम्ही प्रवास करू नका, तुम्ही आज माझ्याजवळ मुक्काम करा आणि सकाळी चला, सकाळी कृष्णेमध्ये स्नान करा, संध्या करा, सकाळचं अनुष्ठान करून मग तुम्ही घरी जा. महाराजांनी सांगितलं भैरम भटांना.
भैरमभटांनी ते मान्य केलं, महाराजांच्या जवळ राहिले. इकडं रात्र झाली तरी अजून पती आले नाहीत, आपले वृद्ध आहेत, काय झालं असेल? ही पत्नी जी आहे, पतिव्रता पत्नी, ही आत बाहेर आत बाहेर आत बाहेर घरातून अजून कशी आले नाहीत, अजून कशी आले नाहीत. मनात कोणकोणते विचार येऊ नयेत असे विचार मनामध्ये यायला लागले आणि क्षणभर डोलका लागला आणि त्या झोपेच्या क्षणी कुलदेवतेनं म्हणजे एकवीरीनं त्यांना दृष्टांत दिला की तुम्ही काहीही काळजी करू नका, कल्पवृक्षाच्या खाली नृसिंह सरस्वती सद्गुरू आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्याजवळ तुमचे पती अत्यंत सुरक्षित आहेत. आणि त्यांनी सांगितलं की ते जे सांगतील ते तुम्ही मान्य करा, ते मान्य करण्यात तुमचं कल्याण आहे, एवढं लक्षात ठेवा. असं सांगून एकवीरा आई त्या ठिकाणी अंतर्धान पावली. ह्या झोपेतून जाग्या झाल्या. रात्र निघून गेली, सकाळ झाली. हे भैरमभट जेरे महाराजांच्या जवळ बसलेले महाराजांना प्रश्नोत्तर करतायत. प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा त्यांच्या सगळ्या प्रश्नांचं त्यांना उत्तर देतोय. अशी ती अद्भुत रात्र पार पडली. सकाळी त्यांनी कृष्णेमध्ये स्नान केलं, स्नान संध्या केली, गायत्री जपाचं अनुष्ठान केलं आणि महाराजांचा निरोप घेऊन ते पत्नीला विचारतो असं सांगून पत्नी काय म्हणती बघतो, तिच्या कानावर हे सगळं घालतो. ती जर होय म्हणत असेल तर महाराज तुम्ही जे सांगता ते आम्ही मान्य करू. पत्नीची परवानगी घेणं गरजेचं आहे. कसं असतं की धर्मकार्यामध्ये कुठलाही धर्म आपण करत असतो, कुठलंही व्रत आपण करत असतो, होम करत असतो, यज्ञ करत असतो, या सगळ्या कर्माचरणामध्ये <clears throat> पत्नीचं सहाय्य फार महत्वाचं आहे. म्हणून पत्नीला विचारल्याशिवाय, तिची परवानगी घेतल्याशिवाय कुठलंही कर्म करू नये, कुठलंही कर्माचरण करू नये अशी धर्माची आज्ञा आहे. त्यामुळे ह्यांनी सांगितलं महाराजांना की आम्ही जातो घरी, पत्नीला विचारतो, विचार विनिमय करतो आणि मग आम्ही तुम्हाला सांगतो. महाराजांचा निरोप घेतला आणि हे आपल्या घरी आले. घरी आले, पतीला बघितल्याबरोबर पत्नीला अतिशय आनंद झाला. दोघ जण बसले आणि महाराजांच्या बरोबर जे बोलणं झालं ते सगळं बोलणं यांनी आपल्या प्रिय पत्नीला सांगितलं. तेव्हा पत्नीनं आपल्या पतीला सांगितलं की रात्री तुम्हाला काय सांगू की मला आपल्या एकवीरीनं म्हणजे आपल्या कुलदेवतेनं दृष्टांत दिला की या औदुंबराच्या वृक्षाखाली जे यती आहेत ते सामान्य नाही आहेत.
ते ब्रह्मा विष्णू महेशाचे अवतार प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा आहे. या संपूर्ण जगतावर कृपा करण्याकरता, धर्माची घडी बसवण्याकरता अवतरित झालेले आहेत. आणि ते जे सांगतील ते ऐकण्यात तुमचं कल्याण आहे. ते काय सांगतील त्याला होय म्हणा. दोघांचाही विचार विनिमय झाला. महाराज जे सांगतात ते ऐकूया, त्यात आपलं कल्याण आहे असा दोघांनी विचार केला. आणि हे दोघं पती पत्नी एकत्रित महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी कुंकू नारळ त्यांच्या ओट्यामध्ये घातला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काहीही काळजी करू नका, तुम्हाला एक उत्तम अशा प्रकारचा पुत्र होईल, नामवंत विद्वान अशा प्रकारचा पुत्र पुत्र संतती तुम्हाला प्राप्त होईल. त्या मुलाला पुढे चार मुलं होतील आणि तुमचा जो वंश आहे त्यांनी आपल्या मागे असणाऱ्या ज्या कल्पवृक्षाच्या खाली सावलीत हे बसलेले आहेत त्या कल्पवृक्षाकडे बोट केला आणि सांगितले, या वृक्षाला फळं येत राहतील तसा तुमचा वंश वाढत राहील. कित्येक ज्ञानी सत्पुरुष तुमच्या या कुळामध्ये जन्माला येतील, तुम्ही काहीही काळजी करू नका. मी या ठिकाणी पादुका स्थापन करतो, या पादुकांची तुम्ही पूजा करा. आणि अश्विनवद्य द्वादशी म्हणजे गुरुद्वादशीच्या दिवशी महाराजांनी या ठिकाणी नृसिंहवाडीमध्ये या औदुंबराच्या वृक्षाखाली, ज्या औदुंबर वृक्षाखाली बसून सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली, बारा वर्ष अनुष्ठान केलं, कित्येक मोठमोठ्या लीला या ठिकाणी केल्या, त्या औदुंबर वृक्षाखाली महाराजांनी आपल्या मनोहर पादुका स्थापन केल्या आणि त्याचं पुजारीपण या भैरंभट जेरेना महाराजांनी दिलं. महाराज बसलेले आहेत, समोर पादुका आहेत आणि पादुकांची पूजा करायची कशी, कशी पूजा करावी, पूजा करायची पद्धती काय आहे हे महाराजांनी त्यांना समजावून सांगितलं. महाराजांच्याकडून महाराजांनी त्यांच्याकडून पूजा करून घेतली आणि त्याच ठिकाणी या भैरम भटाच्या ज्या पत्नी आहेत सौभाग्यवती, त्यांनी भिक्षा तयार केली. पूजा झाल्यानंतर पादुकांना नैवेद्य दाखवला आणि सद्गुरूंना त्या ठिकाणी भिक्षा दिली. भिक्षा देत असताना सद्गुरूंनी सांगितलं की आपल्या पतीला पण आमच्या बरोबर वाढा. त्यांच्या पंक्तीला भैरमभट जेरे बसलेले आहेत.
दोघांची भिक्षा झाली. महाराजांनी वर दिला की या ठिकाणी फार मोठं क्षेत्र प्रसिद्धीला येणार आहे, हजारो लाखो लोक या ठिकाणी येतील, पादुकांची सेवा करतील आणि जे जे या ठिकाणी येतील त्यांच्या सर्व मनोकामना आम्ही पूर्ण करू. या ठिकाणी कायमस्वरूपी पादुकामध्ये आमचा वास आहे. हा संगम म्हणजे साधा सुद्धा नाही आहे. चिंतामणी गुरु पादो, या पादुका म्हणजे चिंतामणी आहे. मनातल्या सर्व कामना या पादुकांच्या कृपेने पूर्ण होते. हा औदुंबर वृक्ष साधा सुद्धा नाही आहे, कल्पवृक्ष औदुंबर. आणि हा संगम म्हणजे प्रत्यक्ष कामधेनू आहे. अशा या क्षेत्राचा खूप प्रसार होईल, प्रसिद्धी होईल, लाखो लोक या ठिकाणी येतील आणि या स्थानाची पुष्कळ प्रसिद्धी होईल. तुम्ही या ठिकाणी वास्तव्य करा आणि आमच्या पादुकांची पूजा करा. आणि आता आम्ही इथून पूर्वेकडं म्हणजे गाणगापूरला जातो असं सांगून अश्विनवद्य द्वादशी म्हणजे गुरुद्वादशी दिवशी महाराजांनी भिक्षा घेतली आणि महाराज इथून गाणगापूरला निघाले. आणि गाणगापूरला गेल्यानंतर ज्या ज्या काही लीला महाराजांनी केल्या त्या आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.